मंडळी, प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीचं झाड असतं. तुळशीचं झाड फक्त आरोग्यासाठीच नव्हे तर आपली आर्थिक स्थिती आणि सकारात्मक ऊर्जेचं सूचक मानलं जातं. पण तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का? आपल्या घरात असलेलं तुळशीचं झाड, त्या तुळशीच्या पानांवरून आपल्या घराची आर्थिक स्थिती ओळखता येऊ शकते. ती कशी, याबद्दलच आज आपण समजून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. तुळशीचं झाड आपल्याला आरोग्य, समृद्धी आणि शांतीसाठी प्रेरित करतं. त्यांच्या पानांकडून मिळालेल्या संकेतांना वेळेत ओळखून आपण आपल्या जीवनात सकारात्मक बदल नक्कीच घडवून आणू शकतो. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुळशीचं झाड नेहमी हिरवट, ताजं आणि भरभरून फुललेलं असेल तर हे आपलं घर आर्थिकदृष्ट्या स्थिर असल्याचं सूचक आहे. अशा घरात धनसमृद्धी टिकून राहते असं म्हणतात. शिवाय तुळशीच्या पानांना जर सुकून जाणं किंवा पिवळं पडणं दिसून आलं तर ही आर्थिक समस्यांची किंवा घरातील नकारात्मक ऊर्जेची चिन्ह असू शकतात. याकडे दुर्लक्ष अजिबात करू नये. तुळशीचं झाड निरोगी ठेवण्यासाठी नियमित पाणी द्यावं, योग्य सूर्यप्रकाश द्यावा आणि मुख्य म्हणजे रोज तुळशीची पूजा करून सकारात्मक ऊर्जा निर्माण करावी. तुळशीसमोर रोज सकाळी आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा. यामुळे घरात प्रकाश आणि सकारात्मकता वाढते. याचबरोबर धनसमृद्धीही कायम राहते, कारण तुळशीसमोर लावलेल्या तुपाच्या दिव्याने देवांना आकर्षित करण्यास मदत मिळते आणि यामुळे लक्ष्मीनारायण आकर्षित होतात असं म्हणतात. यामुळेच घरामध्ये कायम लक्ष्मीचा वास राहतो असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त जर तुळशीचं झाड निरोगी नसेल तर त्याची काळजी आवर्जून घ्यावी. तुळशीच्या झाडाजवळ कडुलिंब किंवा आवळा यांसारखी झाडं लावल्यानं त्याला आधार मिळतो असंही म्हणतात. तुळशीची नीट काळजी घेतल्यानं घरात नकारात्मकता कमी होतेच आणि आर्थिक प्रगतीला मार्ग मोकळा होतो असे बऱ्याच जणांचे अनुभव आहे. तुळशीचं झाड आपल्याला आरोग्य, समृद्धी आणि शांतीसाठी प्रेरित करतं. शिवाय त्यांच्या पानांकडून मिळालेल्या संकेतांना आपण वेळीच ओळखलं तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवून आणण्यास नक्कीच मदत मिळू शकते. कारण तुळस ही एक अशी वनस्पती आहे जिचा आयुर्वेदात केवळ औषध म्हणूनच उपयोग होत नाही, तर ज्योतिषशास्त्रातही तिच्या वापराला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्माचं पालन करणाऱ्या व्यक्तींच्या घरामध्ये प्रत्येक घरी तुळशीचं रोप नक्कीच सापडेल. घरामध्ये तुळस लावणं अत्यंत शुभ आणि लाभदायक मानलं जातं. तुळशीमुळे घराला शांती मिळते, घरातील नकारात्मक ऊर्जाही दूर होते असं मानलं जातं. याही व्यतिरिक्त तुळशीची पानं, मुळं, मंजिरी आणि लाकूड देखील ज्योतिषीय उपायांमध्ये वापरलं जातं. पण आपल्याला कदाचित माहिती नसेल की तुळशीचं रोप असे अनेक संकेत देतात जे एखाद्या अप्रिय घटनेचे संकेत सुद्धा असू शकतात.
ज्योतिषी आणि वास्तू सल्लागार सुद्धा यावर विशेष उपाय सुचवतात, तेही आपण बघूयात. जर आपल्या आयुष्यात आर्थिक समस्या असतील तर रोज तुळशीच्या रोपाला जल अर्पण करावं आणि संध्याकाळी दिवा लावावा. यामुळे पैसे मिळण्याचे सर्वच मार्ग मोकळे होऊ शकतात. असं रोज केल्याने धनाशी संबंधित सर्व समस्या दूर होण्यास मदत मिळते असं म्हणतात. शिवाय आर्थिक स्थिती मजबूत राहते आणि माता लक्ष्मी आपल्यावर कायम प्रसन्न राहण्यास मदत मिळू शकते. याही व्यतिरिक्त आपल्या घरात जर तुळस असेल तर नियमित दहा मिनिटं तरी त्या तुळशी समोर बसावं. तुळशी पुढे बसण्याचे फायदे असे की आपल्याला अनेक आजारांपासून सुटका मिळू शकते. याचबरोबर तुळशीला देवी माते लक्ष्मीचं रूप मानलं गेलंय. ही वनस्पती सुख समृद्धी आकर्षित करते आणि घरात तुळशी लावल्यानं वास्तुदोषही दूर होतात. शिवाय व्यवसायात नुकसान होत असल्यास घराच्या नैऋत्य दिशेला तुळशीचं भांड ठेवावं आणि दर शुक्रवारी त्यात कच्चं दूध अर्पण करावं आणि मिठाई अर्पण करावी. याचबरोबर विवाहित महिलेला मिठाई दान करावी. यामुळे व्यवसायात लाभच लाभ होण्यास मदत मिळू शकते. शिवाय तुळशीच्या आरोग्यासाठी किती फायदे आहेत हे आपल्याला सर्वांना माहितीच आहे. आयुर्वेदातही तसा त्याचा उल्लेख आढळतो. मात्र हिंदू धर्मशास्त्रात तुळशीला फार महत्त्व देण्यात आलंय. ज्योतिषशास्त्रात म्हटल्याप्रमाणे आपल्या घरातील तुळस ही आपली आर्थिक स्थिती कशी असेल याचीही संकेत देते. अनेकदा आपण पाहिलं असेल की आपल्या घराच्या आजूबाजूच्या परिसरात अचानकपणे तुळस उगवते. कधी कधी हा शुभ संकेत मानला जातो, कारण यामुळे देवी लक्ष्मीचा आपल्यावर आशीर्वाद राहतो असं म्हणतात. पण जर तुळशीचं रोप अस्वच्छ जागी उगवलं असेल तर ते रोप तिथून उपटून दुसऱ्या स्वच्छ जागी लावावं. याचबरोबर घरातलं तुळशीचं रोप कोमेजलं असेल पण अचानक त्याला पावली फुटून ते हिरवगार होऊ लागलं असेल तर समजून जावं की लवकरच घरातील आर्थिक तंगी दूर होऊन आर्थिक भरभराट सुरू होणार आहे. शिवाय तुळशीच्या रोपाला फुलं येणं हा एक प्रकारचा शुभ संकेत आहे. याचा अर्थ आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती शिवाय आर्थिक भरभराट आणि आनंद येण्यासाठी मदत मिळणार आहे असा त्याचा अर्थ होतो. तुळशीचं झाड हे फक्त एक झाड नसून आपल्या जीवनातील सुखसमृद्धीचं प्रतीक आहे. म्हणून या माहितीचा उपयोग करून आपणही आपल्या आयुष्याला अधिक सकारात्मक बनवू शकतो. मंडळी, तुमच्याही घरी तुळशीचं रोप आहे का? आणि तुम्हालाही तुळशी मातेच्या रोपाकडून काही संकेत मिळालेत का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.